एकोणीसशे सत्त्याण्णव सालचे बक्षीसपत्र आता रद्द करता येते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. आपल्या वडिलांनी, आजोबांनी पूर्वी बक्षीसपत्र दिलेले असते. जर ते बक्षीसपत्र त्यांच्या हिश्शापुरते दिलेले असेल, जर मिळकत वडिलार्जित असेल, एकत्र कुटुंबाचे असेल व त्यांच्या हिश्श्याचे बक्षीसपत्र कुटुंबातील एखाद्याला दिलेले असेल आणि ते एकोणीसशे सत्त्याण्णव साली म्हणजेच खूप वर्षापूर्वी दिलेले असेल तर ते बक्षीसपत्र आता रद्द करता येईल का? तसेच मिळकत जर स्वकष्टार्जित असेल आणि त्याचे बक्षीसपत्र दिलेले असेल तर ते रद्द करता येते का? या अनुषंगाने आज आपण बोलणार आहोत. आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता, एकोणीसशे सत्त्याण्णव सालचे बक्षीसपत्र आता रद्द करता येईल का, असा तो प्रश्न होता. त्या अनुषंगाने हिंदूंच्या बाबतीमध्ये बक्षीसपत्र, ज्याला गिफ्ट डीड असे म्हणतात, ते दिले जाते. बक्षीसपत्र हे रजिस्टर असते, ते दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवलेले असते. बक्षीसपत्राने एखाद्या मिळकतीचा मालक आपली मिळकत दुसऱ्या व्यक्तीला दान म्हणून देतो आणि ते दान समोरच्या व्यक्तीने स्वीकारल्यानंतर त्या बक्षीसपत्राचा अंमल झाला असे म्हटले जाते. एकोणीसशे सत्त्याण्णव साली एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला बक्षीसपत्र दिलेले असेल, त्या बक्षीसपत्राने त्या मिळकतीचा प्रत्यक्ष ताबाही दिलेला असेल, त्याप्रमाणे त्या मिळकतीच्या उतार्यावर अंमल होऊन ज्याला बक्षीसपत्र मिळाले त्या व्यक्तीची नोंदही झालेली असेल. त्यामुळे एकोणीसशे सत्त्याण्णव सालचे बक्षीसपत्र आता रद्द करता येत नाही. कोणत्याही रजिस्टर दस्त रद्द करण्याची मुदत ही तीन वर्ष आहे. त्या बक्षीसपत्रामध्ये विनाअट बक्षीसपत्र दिलेले असल्यास ते एकोणीसशे सत्त्याण्णव सालचे बक्षीसपत्र आता रद्द होऊ शकत नाही. परंतु मिळकत डेव्हलप केली त्यामुळे अशा प्रकारचे वाद उपस्थित केले जातात. कोणताही रजिस्टर दस्त हा रद्द करण्याची मुदत तीन वर्षाची असल्यामुळे आणि जर ते बक्षीसपत्र बेकायदेशीररित्या लिहून घेतले आहे असे कोणाचे म्हणणे असल्यास तो कसा बेकायदेशीर आहे हे सिद्ध करावे लागते आणि एवढ्या वर्षानंतर मुदतीच्या बाहेर गेलेली मागणी कायद्याने करता येत नाही. परंतु केवळ वाद करायचा म्हणून अनेक वेळा अशा प्रकारचे दावे दाखल केले जातात. त्या अनुषंगाने दावा तयार करून त्याला स्टॅम्प ड्युटीसुद्धा भरली जाते. परंतु दावा दाखल करतानाच मुदतीचा मुद्दा निघू शकतो आणि त्या मुद्द्यावर केस दाखल केल्या केल्याच र केस ही रद्दसुद्धा होऊ शकते. त्यामुळे जे जुने दस्त झालेले आहेत, जे मुदतीच्या बाहेरचे आहेत, त्याबद्दल दिवाणी न्यायालयामध्ये दावे दाखल करून स्वतःचा वेळ आणि पैसा वाया घालवू नये, त्यामुळे आपले नुकसान होऊ शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.